सातारमध्ये जी घटना झाली त्याचा तर पहिल्यांदा आधी जाहीर निषेध, कारण आता फक्त आपण जाहीर निषेधच करू शकतो. कारण जो गुन्हेगार होता त्याच्यावरती आधी पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल होता, तरीही त्याला जामीन भेटला आणि तो बाहेर आला. आणि त्याला जर तेव्हा अं, जबर शिक्षा झाली असती तर त्याने हे धाडस केलं नसतं. आज त्या मुलीची आज त्याने हत्या केली, आज त्याच्या आईवडिलांनी कुणाकडे बघायचं? जर असे जे गुन्हेगार आहेत त्यांना महाराजांच्या काळात जी शिक्षा होती की चौकात चौरंगा करायची, ती शिक्षा दिली तर असे जे नशेत आहेत किंवा माते फिरू आहेत त्यांचाही पुढे धडा होणार नाही. अशा बांडगुळ गुन्हेगारांना सरकार पोचतं, त्याच्यामुळे ह्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली. जसं कोपर्डीच्या घटनेत जर त्या आरोपींना लोकांच्या हवाली सरकारने केलं असतं तर असे प्रकरण आज घडलेच नसते. त्याच्यामुळे सरकारने बाकीच्या गुन्ह्यात तुम्ही गुन्हेगार पोसा, पण अशा लहान मुलांच्या वरती अत्याचार करणाऱ्यांना तुम्ही जनतेच्या हवाली करून जनताच त्यांचा न्याय करेल असं मला वाटतं. जय शिवराय.